नमस्कार. बऱ्याच लोकांचं आपण पाहतो सकाळी उठल्या उठल्या पोट साफ होत नाही आणि मग पूर्ण दिवस खराब जातो. ह्याला ह्याचं कारण बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन असू शकतं. योगाभ्यासामध्ये ह्यावर बरेच आसनां आसनं सांगितलेली आहेत. ह्यामधील उभं राहून करण्याची पाच आसनं आज आपण पाहणार आहोत. ही आसनं करण्यापूर्वी सकाळी उठल्या उठल्या आपण सर्वप्रथम दोन ग्लास कोमट पाणी घेणार आहोत आणि ते कोमट पाणी घेऊन मल्लासनामध्ये बसून हळूहळू एक एक सीप करत हे पाणी प्यायचं आहे. जर तुम्ही मल्लासनामध्ये बसू शकत नसाल, काही गुडघ्याचं दुखणे असतील किंवा काही पायाचे दुखणे असतील, तर तुम्ही सरळ एका खुर्चीमध्ये बसून हे पाणी गोटगोट करत संपवायचं आहे. पाणी प्यायल्यानंतर मॅटवर उभं राहून ही आसनं करायची आहे. ही आसनं सकाळी उठल्या उठल्या रोज करायची आहे. तुम्ही ज्यावेळी आठ दिवस हे आसनं करत असाल कराल त्यावेळी तुम्हाला त्याचे अनुभव आपोआप दिसायला लागतील. तेव्हा आजपासूनच ही आसनं सुरू करा. ही आसनं कुठली आहे ते आता आपण पाहूया.